जय शिवराय. 701 किलोमीटर लांबीचा आणि 6 मार्गिका असणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गातील शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमने चे उद्घाटन 5 जून 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन केनेडी यांनी सांगितलं होतं की अमेरिकेचे रस्ते यासाठी चांगले नाहीत की अमेरिका श्रीमंत आहे, अमेरिका श्रीमंत आहे कारण अमेरिकेचे रस्ते चांगले आहेत.
Former US President John F. Kennedy's words about American roads. American roads are not good because America is rich, but America is rich because American roads are good.
महाराष्ट्राच्या शिरपेचामध्ये अभिमानाचा अजून एक तुरा ठरणाऱ्या या भव्य प्रकल्पाचे आपण आजच्या भागामध्ये माहिती करून घेणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका नवीन भागामध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर यांना जोडणाऱ्या या महामार्गाची घोषणा 2015 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. आज 10 वर्षाच्या कालावधीमध्ये तो पूर्णत्वात आला आहे. दरम्यान कोविडची 2 वर्ष फुकट गेली नसती तर हा मार्ग आधीच पूर्ण झाला असता. सुरुवातीला जरी जाण्या येण्याच्या 3 मार्गिका प्रत्येक दिशेला असल्या तरी त्यामध्ये अजून एका मार्गिकेची व्यवस्था आहे. तुम्हाला या मार्गातील कोणत्याही ठिकाणी उतरायचं किंवा यायचं असेल तर त्यासाठी ओव्हरलीप इंटरचेंजेस आहेत. म्हणजे समजा तुम्हाला जाताना डावीकडे जायचं असेल तर मार्ग आहेच, पण उजवीकडे वळण्यासाठी तिथूनच किंवा अजून पुढून जायचं आणि मग वळण मार्गाने उजवीकडच्या रस्त्याला मिळायचं, अशा प्रकारची ही संकल्पना आहे. पाश्चिमात्य देशामध्ये याच प्रकारचे रस्ते आणि ब्रिजेस बघायला मिळतात. या कामासाठी म्हणजे अगदी जमीन अधिग्रहण ते संपूर्ण बांधकामपर्यंतचा खर्च 55,000 करोड झाला असून विदर्भ आणि मराठवाडा यांना मुंबई आणि नागपूरशी जोडल्याच्यामुळे सामाजिक, राजकीय आणि व्यावसायिक समृद्धी वाढीस लागेल असं आशादायी चित्र आहे. 24 तालुके आणि 392 खेडेगावातून हा महामार्ग गेला असून 10 प्रमुख जिल्हे म्हणजेच नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, नाशिक, अहमदनगर आणि ठाणे यांना जोडणारा आहेत. त्या व्यतिरिक्त 14 अतिरिक्त जिल्हे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, धुळे, जळगाव, पालघर आणि अगदी रायगड यांना सुद्धा या महामार्गाने जोडून घेतलेले आहे. नवी मुंबईतील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते थेट नागपूरच्या मिहान प्रकल्पाचीही अवजड वाहतूक जलद गतीने होणार असून व्यवसाय आणि आर्थिक समृद्धीची ही मोठी वहिवाट असेल असं म्हटलं जात आहे. जरी हा महामार्ग 150च्या वेगाने गाडी चालवण्याच्या क्षमतेचा बनवला असला तरी लहान गाड्यांसाठी 120ची तर मोठ्या वाहतूक गाड्यांना 80ची वेग मर्यादा आखून दिलेली आहे. या वेगाने नागपूर आणि मुंबई हे अंतर 8 तासात कापणे शक्य होईल. पूर्वी यासाठी 16 तास लागायचे.
MSRDC Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिपत्याखाली न्यू टाउन डेव्हलपमेंट ऑथॉरिटी अर्थात नवीन शहरे विस्तार प्राधिकरण तयार करण्यात आलं असून या महामार्गाच्या जवळ 19 नवीन टाउनशिप, ज्यामध्ये शैक्षणिक संस्था, आरोग्य, संस्कृती, IT park अशा विविध आस्थापना आकार घेणार आहेत. या महामार्गामध्ये 3 अभयारण्य आहेत. अकोल्यातील काटेपुरा, वाशिमचे कारंजा सोहळ तर ठाण्यातील तानसा अभयारण्य यांचा समावेश आहे. त्या व्यतिरिक्त विदर्भात आणि उत्तर पश्चिम घाट रांगामध्ये प्रत्येकी 16 तर मराठवाड्यामध्ये 3 ठिकाणी घनदाट जंगले आणि प्राणी होते. अशा जवळपास 118 किलोमीटरच्या मार्गावरती वन्यजीवांची योग्य ते काळजी घेणं हे आव्हान होतं आणि त्यासाठीच wild life institute of India म्हणजे WII या संस्थेची मदत घेण्यात आली असून अभयारण्याच्या परिसरामध्ये 5 उड्डाण पूल, वर्ध्याच्या 3 ठिकाणी, औरंगाबादच्या 2 ठिकाणी ओव्हरपास करण्यात आले आहेत. काही ठिकाणी लहान मोठे पूल बांधले असून त्यांचे पिलर हे नैसर्गिक वाटतील याची काळजी घेण्यात आली असून भारतातील हा पहिलाच उपक्रम ठरलाय. त्यामुळे वन्य प्राण्यांना मुक्त विहारासाठी मोकळा अधिवास मिळेल असं सांगितलं जातं. या महामार्गावरती अपघात विरहित प्रवासाला प्राधान्य देण्यात आलं असून CCTV आणि प्रत्येक 5 किलोमीटर वरती टेलिफोन बूथची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या व्यतिरिक्त अगदी आपत्कालीन परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती किंवा युद्धजन्य परिस्थितीतही या मार्गाचा विमानांचा रनवे म्हणूनही वापर करण्यात येईल अशा तंत्रज्ञानाचा समावेश आहे. प्रत्येक 50 किलोमीटर वरती फूड प्लाझा, बाथरूम व्यवस्था, इलेक्ट्रिक गाड्यांसाठी चार्जिंग अशी सोय करण्यात आली असून 65 उड्डाण पूल, 24 इंटरचेंजेस, 6 बोगदे, गाड्यांसाठी 400 आणि माणसांच्यासाठी 300 ठिकाणी पासिंग म्हणजेच रस्ता ओलांडण्याची व्यवस्था असणारा देशातील सगळ्यात मोठा हरित प्रकल्प ठरेल. हा महाकाय प्रकल्प 16 भागात विभागला असून L&T, Reliance यासह 13 कंपन्यांनी विविध मार्ग बांधणीच्या कामामध्ये त्यांचं महत्वाचं योगदान दिलेलं आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे शिर्डी ते नागपूरचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 11 डिसेंबर 2022 रोजी करण्यात आले. दुसरा टप्पा शिर्डी ते इगतपुरीचे लोकार्पण 26 मे 2023 ला आणि शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमणे चा शुभारंभ देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी गाडी चालवून केला. अर्थात अजित पवार यांनी गाडी चालवली नाही, ते मागच्या सीटवर बसले होते. या महामार्गाच्या वापराच्या नंतर ठाणे ते आमनेचे कामही जोरात सुरू आहे. पूर्ण क्षमतेचा हा महामार्ग वाढवण बंदराला जोडण्याच्या कामाला म्हणजेच सर्वे, जमीन अधिग्रहणाला सुरुवात झालेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाची गोड फळं आपल्या सगळ्यांना लवकरच दिसतील. किती आणि कशाही प्रकारची टीका होत असली तरी भारत देश समृद्धीच्या वाटेवरती आहे असं आनंददायी चित्र आज तरी दिसतंय. नितीन गडकरींच्या पावलावरती पाऊल ठेवून देवाभाऊ केंद्राचा तर विचार करत नाही ना, अशी मनामध्ये शंका येते. त्यांची महत्वाकांक्षा असणारा वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प आव्हानात्मक जरी असला तरी तो पूर्णत्वास नेला तर देवेंद्र फडणवीस यांचं नाव महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये गौरवाने लिहिलं जाईल. कारण राज्याला दुष्काळाच्या संकटामधून कायम दूर ठेवण्यास याचा हातभार लागेल. पण त्यापेक्षा देवाभाऊंचं लक्ष शक्तीपीठ भक्तीपीठ महामार्गाच्या दिशेला आहे. जमीन अधिग्रहणासाठी स्थानिकांचा प्रचंड विरोध दिसतोय. याबाबत येणाऱ्या भागामध्ये आपण सविस्तरपणे चर्चा करूया. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा खरोखरच फायदेशीर राहील का? राज्याच्या विकासाच्या दृष्टीने याला किती महत्व राहील? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. हा भाग आवडला तर लाईक करा, शेअर करा, आमच्या Info-Motiv चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, हसत राहा. धन्यवाद.